नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे लाडके रील स्टार आणि हिंद केसरी जॉकी आच्युत ड्रायव्हर. आच्युत ड्रायव्हर नमस्कार.
नमस्ते.
आता बाई यांनी मागल्याच वेळेस सांगितले की जेव्हा जेव्हा इथनं पुढं मथुर पळणार तेव्हा गाडीवर आपले तुम्ही दिसणार. काय सांगताल, एवढा निर्णय घेतला त्यांनी?
हा निर्णय घेतला आणि दादांचा पण माझा विश्वास आहे आणि जसा पायरा असेल आणि सगळ्या ड्रायव्हरांना संधी दादा देणार 100%.
बर
माझ्यावर तेवढा विश्वास आहे आणि मी पण एक पाऊल मागे घ्यायला मला काय वाटत नाही, कारण का मथुरची गाडी हाणायचं म्हणजे ड्रायव्हर इच्छुक असते सगळे ड्रायव्हर.
बर
आता 16 तारखेला सर्जा आणि मथुर आहे, तेव्हा नाना बसतील गाडीवरती.
बर. नाना बसणार आहेत का नक्की?
अजून नक्की नाही माहीत, पण दादा मगाशी बोलत होते ते नाना बसणार आहेत
हां हां बरं. आता जसं तुम्ही सांगितलं जवळजवळ चांगली नंदी भेटतात तर इच्छा नसते गाडी ती सोडायची, बरोबर आहे का?
100%.
मग तुम्ही तरी कसं काय एवढं मोठं मन करताय?
तसं काय नाही, मला पण काही बारीक ड्रायव्हर शिरसोडीचा आहे, माझा मला भावागत तो मानतो, त्यानं मला भारत आणि महिब्याची गाडी दिलेली, चालू गाडी मला एक नंबरची त्यानं दिलेली, त्यामुळं मला एवढं काय वाटत नाही.
हां बर
आपल्या नशिबातलं कोण नेत नाही, त्यामुळे मला काय एवढं वाटत नाही. एक वर्ष मी घरनिकीच्या बैलाची गाडी आणली, त्यामुळे असे कोणी हाणले तर मला एवढं काय वाटत नाही.
बर.
कधी पण मला दादांचा फोन येतो, बाबूशेठचा फोन येतो मला.
मागल्या वर्षी इतिहास ह्याच मैदानावर गाजवलेला तुम्ही, एक नंबरचा मानकरी ठरलेला, बरोबर आहे का?
हो हो हो.
काय सांगाल त्यात आणि आज एक आनंद कसा, म्हणजे जल्लोष कसा आहे?
नाही, मालकांना गुलाल मिळवून दिला पाहिजे ड्रायव्हरनी आणि तेवढं कष्ट पण घेतलं पाहिजे गाडी हाणायला, कुठं कसरत कमी नाही पडली पाहिजे.
हां बर
तेवढी बैलं त्यांची टॉपची असते ती आणि त्यांनी पण तेवढी मेहनत घेतलेली असते हिंदकेसरी व्हायसाठी.
बर. तर मथुर पोहतोयच, पण जेव्हा जेव्हा मोठी मैदान येतील, जशी हिंद केसरी असू द्या, पेडगावचं असू द्या, तेव्हा तेव्हा 100% गाडी राहते. म्हणजे तेव्हा मथुरच्या मनात नक्की काय चाललं असेल बरं, असं विचार करता तुम्ही?
मालकाची मान कधी तो खाली पाडून देत नाही मथुर, आणि मालकाची काय मग उंच करतो मथुर.
हां, मथुर नक्की रागीट आहे का प्रेमळ आहे का, स्वभाव कसा आहे मथुरचा बाहेर?
नाही, मथुर लय रागीट आहे मथुर, तेवढा राहुलबाईंच्यावर त्याचा प्रेम पण आहे. भाई जवळ गेले की मथुर एकदम शांत उभा राहतो, पण तेवढा रागीट पण बैल आहे तो.
बरं. हां, ह्याचा राग नक्की काय सांगतो या रागाबद्दल?
अड्ड्यात आला की त्याचा राग 100% येतो, दावकवतो तो राग.
पळताना कसं असतं नक्की? पळताना तुम्ही सगळ्यात जवळ न बघता त्याला, पळताना नजर कुठं असते त्याची, पोहतो कसा नक्की?
नजर काय तोंड काढलं की बैल गाडी मागं म्हणजे अंतर किती राहिले बघत नाही बैल, गाडी खेचत असतो तो निकालापर्यंत.
बर. जेव्हा जेव्हा त्याच्या अंगावर चांगल्या गाड्या असतात मग तेव्हाच कसं असतंय?
तो गाडी देत नाही, तो तोंड टाकलं की गाडी निकालापर्यंत देत नाही तो.
एवढं म्हणजे कसं काय आता?
तेवढी मेहनत त्यांची पण आहे ना बैलावरती, आणि तेवढा बैलाला राग पण आहे, तेवढं कष्ट आहे त्या बैलाला.
बर. आता पुन्हा एकदा किती हिंद केसरीचं मैदान आहे, तुम्ही फायनलसाठी राहिलाय,
जेव्हा जेव्हा मी माळशिरसचं हिंदकेसरी मैदान खेळायला आलो तेव्हा मी हिंदकेसरीचा मान इथनं घेऊन गेलेलो आहे.
म्हणजे ही फाटी कुठेतरी तुम्हाला लाभलेली म्हणता येईल का?
100%, 100%.
आजचं सगळं श्रेय कोणाला देताल?
आजचं सगळं श्रेय काय मथुरमुळंच मला मान हे भेटला आहे, सगळ्या पूर्ण मथुर फॅमिलीला, मथुर प्रेमींनी सगळ्या श्रेय माझं.
बर. हां.
सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की तुम्ही सलग 2 वर्ष तुम्ही हिंद केसरीचं मानकरी ठरलेला आहात. काय सांगाल त्याच्याबद्दल?
माळशिरसमध्ये मी आल्यानंतर हिंदकेसरी होऊन गेलेला आहे आणि फाटी पण मला लकी स्टार आहे फाटीवर ह्या माझं, आणि मथुरचं पण तेवढं स्पीड आत्ता मथुरनं दाखवलं, त्यामुळं हिंदकेसरीचा मान मला भेटला.
राहुल दादाचा देखील तुमच्यावर खूप विश्वास आहे. ते प्रत्येक वेळी बाईटमध्ये बोलत असतात की माझ्या गाडीवर आच्युत ड्रायव्हर पहिला, जर कोणाला हे असेल तर पहिला आच्युत ड्रायव्हर.
हो, दादांचा माझ्या विश्वास आहे आणि माझा मथुरवर विश्वास आहे, त्यामुळे आमचं जमते दादांचं माझं.
त्याच्याबद्दल काय सांगाल?
बर.
आतापर्यंत तुम्ही बऱ्याचशा गाडीवर बसलेला आहात. फरक काय जाणवतो मथुर आणि बाकीच्या गाड्यांमध्ये?
तर मथुर बादशाह आहे पब्लिकचा, त्या मथुरच्या गाडीवर बसताना कोणती भीती वाटत नाही. ठाम बैल लागला, पब्लिकचा बादशाह आहे बैल, त्यामुळे एवढे काय भीती वाटत नाही मथुरच्या गाडीवर.
जसं मथुरला नाव पडले बिनजोडचा बादशाह, तसं एक मोठ्या मैदानाचा हिंदकेसरी 3 फेऱ्याचा देखील मोठे मोठे जेवढे मैदान होतात तेवढ्या मैदानामध्ये मथुर मालकाला नाराज करत नाही.
100%.
त्याच्याबद्दल काय सांगाल?
100 मालकाची मान तो खाली करत नाही कधी, मालकाची कायम मान ताट असते. तसा तो मथुर पळतो मालकासाठी, तो जिद्दी आहे मथुर लय.
बरं, आज जे काय गिफ्ट भेटलंय नक्की काय आहे? दाखवा बरं सगळ्यांना.
हां, दादाने कपडे दिलेत मला.
बरं, कपडे भेट दिले.
हां
तर मित्रांनो बघू शकताय, आपल्या दादांना राहुलबाईंनी गिफ्ट दिले कपडे, फुल पैसा केलाय म्हणायचं.
हां हो,
बरं, आज गाडी पळाली, आता पुन्हा एकदा 16 तारखेचं मैदान येते, काय आशा बाळगताल?
हा 16 तारखेला मैदानाला 100% यायचं, गाडी चांगली आणायची.
हां. बरं, पुन्हा एकदा गाडीवर बसायला भेटला तो आनंद काय असेल त्या गाडीवर बसायला भेटला जोडीवर?
आनंद ते सगळी महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे.
हां.
आता बघूया शेवटी आता सगळ्या मालकांचं, दोन्ही मालकांचं काय काय म्हणणं येतं त्या हिशोबात बघायचं.
बर.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही क्रिकेट बघता.
क्रिकेट बघतो,
आपल्या भारताचा 1983 जे आपण वर्ल्ड कप जिंकला होता, कपिल देव महान क्रिकेटर आहेत, त्यांचा आजपर्यंतचा एक रेकॉर्ड आहे की ते त्यांच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये कधीही रनआउट झालेले नाही आहेत. तसंच एक मथुरचा रेकॉर्ड आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये की आजपर्यंत जेव्हा जेव्हा तो पळाला आहे तेव्हा तेव्हा त्यांनी कधीच तास शिवलेला नाही. त्याच्याबद्दल काय सांगा?
म्हणून तर त्याला बादशाह बोलतात ना, त्याला पब्लिकचा बादशाह बोलते ती. म्हणजे मगाशीच बोललो मी, रात्रीच्या 9 वाजता जरी मथुरच्या गाडीवर बसलो रात्रीच्या अंधारचा तरी एवढी भीती वाटणार नाही, कारण तो स्वतःला पण त्रास करून घेत नाही, दुसऱ्याला पण त्रास देत नाही तो.
चालेल,
चालतंय. तर मित्रांनो बघू शकता, आज आपल्यासोबत पुन्हा एकदा होते आजचे ड्रायव्हर. आज तो तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि पुढील वाटचालीत खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.